स्वागत आहे सगळ्यांचं मिनी ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्तच असणार. तर आम्ही आलोय परत आमच्या गावाला इकडे कामावरती बरं का. आमचं गाव तुम्हाला माहिती आहे, कुणा कुणाला आमचं गाव माहिती आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा पसारा पडलाय, बॅग वगैरे अजून काढली नाही, कपडे लावावं लागतील नंतर. दादू बघा कुरकुरे खातोय छोटू. आणि हे बघा इकडे परूबाई बघा किती पसारा पांगून ठेवते मला, ऊस खाते परू. आणि सगळीकडे चिवट्या ऊसाच्या फेकून दिल्यात आणि ऊस खायचं काम चालू आहे. काय करते का परू?
अहो गंगे मी ऊस खात नाही का बा?
पाय मला गंगे म्हणती बघा, मला म्हणती माय गंगे मी ऊस खाते ग. बघा गोड आहे का ग?
हा गंगे.
बापरे, माझं नाव परुनी गंगा ठेवलंय. ती ना म्हणजे आता गावाकडे गेलती ना तर ती माय गंगेच लय शब्द शिकली. बघ कशी चावून चावून खाते बघा, किती चिवट्या वगैरे पडल्या. दादूला म्हटलं खा, तर दादू कुरकुरे खातोय. हाय कर टाटा कर बोलली, टाटा bye <laughs> bye bye कर त्यांना, बाय
bye बाय
बाय बाय. कुरकुरे खायला येता का म्हणा? कुकू मी कुकू खातो म्हणा, कुकू बाय बाय कर बाय. आमच्या दादूला बोलायला नाही येते अजून, थोडा थोडा बोलतोय आमचा दादू. दिदू म्हणतोय, मम्मा म्हणतोय, मा म्हणतोय, मा काय म्हणतो परत दादू?
दीदी पप्पा आता मम्मी आ
अं. हम्म. <laughs> आ आ काव काव
बाय बाय
काव काव काव. इथं चिमण्या वगैरे खूप येतात ना, कावळे चिमण्या. तर आमचा दादू काव काव शिकलाय माहिती का, काव काव. <laughs> आता काय फोन, अरे बापरे, काव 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 कसं करतो सोना तू? काव काव इकडे करून दाखव ना एकदा पिलो. ए पिलो काव काव करून दाखव, काव काव. क्रांती दिदीला तर काही घेणं नाही, क्रांती दिदी मस्त तिचं तिचं खात बसलेली आहे, ऊस खाते क्रांती दिदी पण. छान आहे, छान आहे दादू, छान आहे. Thank you thank you thank you
Thank you.
पिलू, thank you. हे बघ ठेवते मी, हे बघ बाय कर त्यांना, बाय कर बाय. तर चला भेटू परत नंतर. आम्ही आता साफसफाई करतो. पोरूबाई मला काही काम करू नाही लागत, भाऊला पण सांभाळत नाही परू. हे बघ इकडे डान्स करतो आमचा भाऊ. नाच दादू, दादू नाच.
ते बघा डान्स, बापरे, ढिचा ढिचा नाचवरी पिल्लू डान्स. कुरकुर सांडून जाईल, कुरकुर सांडून जाईल. तर आमचा दादू खूप नटखट आहे. तर चला आता दादूला बघून आम्हाला सगळं काम आवरावं लागेल. परूबाई ऊस खातीये सगळीकडे, परूबाईने बी पसारा पांगवलाय, तो पण वारावा लागेल. तर भेटू नंतर, bye bye.
Bye bye.
Bye, भेटू मला नंतर.
भेटू नंतर.